गुरुजी, दर कमी जास्त आहे खड्यांचा, मग त्याचे काय इफेक्ट काय कमी जास्त होऊ शकतो का? रोडला पण काही माणसं फिरतात बारकी सुटकेस घेऊन, त्यामध्ये चांदीच्या अंगठ्या का त्या टाईप असतात, खडे असतात. ते काय वाटतंय पन्नास शंभर रुपयाला अंगठी मिळते होती, म्हणजे कुठल्या हेतून कार्यक्रमाचं आयोजन केले, काय वाटलं? आता एक दुसरी गोष्ट की हे रत्न ओरिजिनल आहेत का डुप्लिकेट आहेत ते कसं ओळखायचं? तुम्हाला विचारायचं आहे खडे कोणत्या अंगठीमध्ये, म्हणजे काय जण चांदी घालतात, पितळ, सोनं, ते कसं असतं बरं काही? समोर जे रत्न दिसत आहेत ते कुठले कुठले आणि कसे रत्न आहेत ते जरा वर काढून होता का?
हो, हा माणिक रत्न आहे.
नमस्कार मंडळी, एसी न्यूज मध्ये मी गोरक्ष गायकवाड तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. मंडळी, आज आपण Pandharpur शहरातील शाही गोल्ड या ठिकाणी आलो आहे, कारण की शाही गोल्ड यामध्ये मुंबईचे सुप्रसिद्ध ज्योतिष अजय जोशी हे आलेले आहेत आणि हे आपल्याला रत्नांबद्दल माहिती सांगणार आहेत की त्या रत्नांचा मानवी जीवनावरती म्हणजे दररोजच्या वापरामध्ये काय परिणाम होणार आहे किंवा रत्न हातामध्ये असल्यानंतर कसं माणसाचं जीवन बदलणार आहे, याविषयी आपण आता त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. तर आज आपल्यासोबत अजयजी जोशी आहेत. तर नक्की
नमस्कार सर.
नमस्कार.
तर आपण जसं की आपल्याला माहिती असेल की नऊ ग्रहांचे नऊ रत्न आहेत, तर त्या माध्यमातून मुख्य नऊ रत्न मानले जातात, तसे उपरत्न चौऱ्याऐंशी आहेत, पण आपण आज मुख्य नऊ रत्नांबद्दल जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम म्हटलं तर सूर्याचं रत्न म्हटलं तर माणिक रत्न, माणिक रत्न वापरू शकतो मनुष्य. त्याच्यानंतर म्हटलं चंद्राचं रत्न मोती, त्यानंतर मंगळाचं रत्न मुंगा, बुधाचं रत्न पन्ना, त्यानंतर गुरुचं रत्न पुखराज, त्याचबरोबर शुक्राचं रत्न ओपेल सुद्धा आहे आणि डायमंड ज्याला की हिरा आपण म्हणतो. प्रत्येक जण हिरा हा अफोर्ड करू शकत नाही म्हणून त्याला आपण उपरत्न म्हणून त्याला आपण ओपेल असा देत असतो. तर शनीचं रत्न नीलम, नीलम रत्न असा आहे की रंकेला राजा, राजाला रंक म्हणू शकतो. असे हे नऊ ग्रहांचे टोटल नऊ रत्न आहेत. तर ज्याच्या पत्रिकेनुसार आपण बघतो पत्रिकेमध्ये कुठला ग्रह कुठल्या स्थितीमध्ये आहे, त्या व्यक्तीची कुठली दशा चालू आहे, त्या व्यक्तीला कुठला रत्न वापरणं योग्य आहे. तो रत्न त्याला आज कसं आहे, आता आजकाल प्रत्येक व्यक्ती काय विचार करतो की माझी रास जर सिंह तर मला सिंह राशीचा रत्न माणिक हा वापरणं गरजेचं आहे. पण त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये त्याच्यामध्ये तो माणिक म्हणतात सूर्य बसल्या कुठल्या भावामध्ये ते बघणं सगळ्यात महत्वाचं आहे. त्यामुळे पत्रिकेचं परिपूर्णपणे विश्लेषण केल्याशिवाय आपण रत्नांचं मार्गदर्शन करीत नाही. आणि रत्नांचं मार्गदर्शन करण्याकरता आज आपल्या इथं Pandharpur येथे शाही गोल्ड येथे आपल्याला चौदा तारखेपासून अठरा तारखेपर्यंत जो इव्हेंट आहे तो खास आपला पत्रिकेच्या माध्यमातून रत्न मार्गदर्शनाचा हा इव्हेंट आहे. तर आपल्याकडे सगळे काही पूर्णपणे सर्टिफिकेट सगळे सगळे रत्न उपलब्ध आहेत आणि परिपूर्णपणे कुंडलीचं मार्गदर्शन करूनच आपण रत्न सजेस्ट करत आहोत. ज्याला कोणालाही आपल्याला रत्न हवे असेल तर ते चौदा पासून अठरा पर्यंत आपल्या शाही गोल्ड येथे येऊन रत्न आपल्या परिधान करू शकता आपण.
म्हणजे कुंडलीनुसारच रत्न कुठलं द्यायचं ते म्हणजे जन्म वेळ, जन्म ठिकाण किंवा वेळ आणि त्यानुसार रत्न.
हो, ठिकाण आणि वेळ.
आता आपल्या समोर जे रत्न दिसत आहेत ते कुठले कुठले आणि कसे रत्न आहेत ते जरा वर काढून होता का?
हो, हा माणिक रत्न आहे.
एक एक पार्ट दाखवा.
तुम्ही मंडळी बघू शकताय हा.
हा माणिक रत्न आहे.
बर.
माणिक मध्ये दोन क्वालिटी येतात, एक येतो बर्माचा येतो आणि एक बँकॉकचा येतो.
बर. हा. बर. हा माणिक रत्न.
हा हा माणिक रत्न. माणिक रत्न मध्ये दोन क्वालिटी येतात, एक येतो बर्माचा येतो आणि एक बँकॉकचा येतो.
हो. हा. आणि हा कुठल्या राशीसाठी असतो?
हा सिंह राशीसाठी असतो.
बर. आणि हे रत्न घातल्यानंतर काय होतं?
ती गुरुजी सांगतील.
बर.
माणिक म्हटलं जसं की रवीचा रत्न, रवी म्हटलं ब्रह्मांडातला एक राजा. पण पुन्हा व्यक्तीच्या जीवनामध्ये जर सूर्य खराब असेल किंवा नीचेचा असेल तर त्याला <clears throat> किंवा दशा सूर्याची चालू असेल तर त्या माध्यमातून त्याला उच्च दिशेमध्ये नेणं, मान सन्मान मिळवणं.
हा. हा.
सूर्य राजाला समोर मान सन्मानाची गरज नसते.
अशी एकूण रत्न किती आहेत?
टोटल तसे मुख्य नवरत्न आहेत
बर. आता आपल्याजवळ उपलब्ध किती रत्न दिसतात समोर? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
आपल्याकडे, सगळे रत्न उपलब्ध आहेत.
ते चौऱ्याऐंशी रत्न येतात.
बर.
उपरत्न रत्न सगळे मिळून चौऱ्याऐंशी आहेत टोटल.
आणि त्यातले मुख्य रत्न ते नऊ रत्न आहेत मुख्य.
आपल्याकडे नऊ रत्न मुख्य, जे की मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं की तुम्हाला माणिक सांगितलं, पन्ना, पोखराज, ओपेल झाला, हिरा झाला, त्याचबरोबर नीलम आहे आपल्याकडे.
बर. हम्म.
सगळे आपल्याकडे रत्न उपलब्ध आहेत. आपल्याकडे मोतीपासनं, लसण्यापासनं, गोमेदपासनं सगळेच रत्न उपलब्ध आहेत आपल्याकडे.
हम्म. दुसरा रत्न बघू.
हा दुसरा रत्न पन्ना आहे.
बर.
प- पन्न्यामध्ये जांबिया, कोलंबिया हे दोन माइन्स येतात आणि सपोर्ट माइन्स येतो.
बर. हा.
आपण टॉप क्वालिटीचे जांबिया ठेवलेले आहेत.
याचा महत्व काय?
हे बुद्धचं रत्न आहे. हाच आपल्या जीवनामध्ये आपल्या वाणीला, बुध ग्रह हा प्रत्येक वेळेस वाणीला रिफ्लेक्ट करतो.
बर. बर.
मनुष्याच्या जीवनामध्ये असणारी म्हणजे ज्याच्या कोणाच्या वाणीमध्ये काही सुधारता असेल, मधुरता असेल किंवा कोणाला काही गायनाची आवड वगैरे असेल किंवा कोणाचं कसं असतं, कधी कधी लोक बोलता बोलता असं काही बोलून जातात की त्यांना नंतर ते पछतावतात किंवा ज्यांना किंवा नाही म्हटलं आजाराच्या माध्यमातून म्हटलं तर कंठा रिलेटेड ज्यांना काही आजार असतो तो व्यक्ती हा रत्न वापरला की त्यांच्या जीवनामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात चेंजेस दिसून येतात.
हा. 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 हम्म. हम्म. आता एक दुसरी गोष्ट की हे रत्न ओरिजिनल आहेत का डुप्लिकेट आहेत ते कसं ओळखायचं?
हे टेस्ट ह्या खड्यांचा टेस्टिंग रिपोर्ट येतो, ज्या पद्धतीने हा रिपोर्ट आहे.
म्हणजे ते पण महत्वाचं आहे ना, डुप्लिकेट आहे का ओरिजिनल आहे खडा. आज आपण शाही गोल्ड मध्ये आलेलो आहेत.
हे त्याचे रिपोर्ट आहे, हे टेस्टिंग लॅबचे रिपोर्ट आहेत.
बर. हम्म.
ह्याच्यातून माहीत पडतं की खडा ओरिजिनल आहे की डुप्लिकेट आहे.
बर.
ह्याच्यामध्ये जी आय एचा रिपोर्ट येतो, आय जी एचा रिपोर्ट येतो, जे आपण पूर्णपणे देतो, सगळे टेस्टिंग रिपोर्ट देतो आपण.
बर. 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 गुरुजी, रोडला पण काही माणसं फिरतात बारकी सुटकेस घेऊन, त्यामध्ये चांदीच्या अंगठ्या का त्या टाईप असतात, खडे असतात. ते काय वाटतंय पन्नास शंभर रुपयाला अंगठी मिळते होती?
आता बघा, पन्नास शंभर रुपयाला मिळणारे अंगठी जर मनुष्याचं जर भविष्य बदलत असले असती मग प्रत्येकाने ती वापरली असती.
बर. बर.
प्रत्येक जण अशा मोठमोठ्या ठिकाणी येऊन असे म्हणजे रत्न घेऊन त्यांनी वापरले नसते.
बर.
आणि ते लोक तुम्हाला सर्टिफिकेट देतात का? आपल्याकडे जे सर्टिफिकेट सगळे जेन्युन आहेत.
बर.
हे म्हणजे असं की त्या रत्नाचे पूर्णपणे एक्सरे रिपोर्ट सगळं काही ते परिपूर्णपणे चेक केल्यानंतर आपले रत्न आपण यजमानांना देत असतो.
बर.
बिना विदाऊट सर्टिफिकेट आपल्याकडे एकही रत्न उपलब्ध नाहीये.
हा.
सर्टिफिकेट म्हटलं समोरच्या व्यक्तीचा आपल्यावरती असणारा विश्वास.
हा.
आणि आपले सगळे जे रत्न आहेत ते ए वन क्वालिटीचे आहेत. कमी दरापासून ते जास्त दरापर्यंत सगळे रत्न आपल्याकडे उपलब्ध आहेत.
बर. हा.
फक्त एवढंच की पत्रिका बघून बाहेरचा व्यक्ती तुमच्याकडे देत असताना रत्न, तो तुमची पत्रिका बघतो का?
बर.
तो रत्न तुमची घातला घातला तुमची प्रगती तुमची गॅरंटी काय आहे?
बर.
किंवा त्याची अधोगती होईल. पण आपण कुंडली जेव्हा बघतो तर कुंडलीच्या माध्यमातून रत्न जेव्हा सजेस्ट केला जातो तर तेव्हा मनुष्याची प्रगती ही निश्चितच असते.
हा. म्हणजे आता तुमच्याकडून समजा की कुंडली दाखवून पत्रिका बघून तुम्ही रत्न दिली तर गॅरंटी काय आहे?
पत्रिकेच्या माध्यमातून आपण जो मुख्य रत्न आपल्यासाठी उपयुक्त आहे तोच रत्न सजेस्ट करतो, जेणेकरून त्याची आपल्याला रिझल्ट मिळणं ही गॅरंटीच असते.
बर. याचा काय अभ्यास वगैरे असतो का? म्हणजे तुम्ही कुठला अभ्यास केला ते काय असतं बरं नक्की ते?
आमचं याच्यामध्ये वैदिक शिक्षण असतं, त्यामध्ये नंतर कुंडलींचं परिपूर्ण मार्गदर्शन, कुठला ग्रह कुठली स्थिती उपभोग करतोय, कुठली दशा चालू आहे, तो कुठला आहे. आता जसं की पत्रिकेमध्ये एखादा गुरु आपण म्हणतो, गुरु सध्या पुखराज येतात, पण गुरुचा रत्न पुखराज जेव्हा जर गुरु त्रिक भावामध्ये विराजमान असतो, त्रिक भाव म्हटलं तर कुठला आता षष्टम अष्टम द्वादश, तर तीन भावामध्ये जर गुरु बसला तो विपरीत परिणाम पण देतो, किंवा गुरु वक्री असेल तर तो निष्फळ पण देतो.
हा. बर. हा. बर. बर.
मग त्यावेळेस पण त्या व्यक्तीने जर गुरुचा रत्न पुखराज न कुठल्या म्हणजे ज्योतिषाला न विचारता वापरला तर तो त्याच्या जीवनात निगेटिव्ह इफेक्ट पण मोठ्या प्रमाणात करू शकतो.
हा. हा, म्हणजे त्याला चांगलं मार्गदर्शन करणारा व्यक्ती पाहिजे.
मार्गदर्शन पूर्णपणे कुंडलीचं विश्लेषण केल्याशिवाय आपण तो रत्न धारण करू शकत नाही,
हा. हा. हा, म्हणजे कुठला रत्न कुठल्या व्यक्तीने घातला पाहिजे त्या कुंडलीनुसार ते समजतं आणि त्या सर्व व्यक्तीचा रत्न मॅच होणार आहे.
ते समजत मॅच आणि तेव्हाच मनुष्याची प्रगती ही निश्चित आहे.
बर. हा, तर काय वाटतंय कस्टमर किंवा गिरायकांना कसं वाटतंय, काय त्यांचं म्हणणं काय आहे किंवा तुम्हाला भेटल्यानंतर गिरायक कसे वाटतात?
त्यांचा चांगला प्रतिसाद चांगला आहे, लोकांचा प्रतिसाद चांगला आहे. Pandharpur चा आमचा दरवेळेस इव्हेंट ते चांगल्याच माध्यमातून होत असतो.
बर.
लोकांचं कसं आहे, उलट लोक आवर्जूनच फक्त आपले जसं की आता हे रत्न म्हटलं तर आजकाल लोकांना वाटतं की फक्त आपले हिंदूचेच लोक घालतात, पण इकडे ऑल कास्ट लोक येतात जेणेकरून त्यांना रत्नामध्ये इंटरेस्ट आहे आणि ते मानतात सुद्धा आणि ते वापरतात.
हा. बर.
आता कालच बघितलं असेल तर आपले हिंदू आणि बाहेरच्या कास्टचे पण भरपूर लोक येऊन घेऊन गेले.
बर, आज दुसरा दिवस आहे शाही गोल्ड मधला.
दुसरा दिवस आहे आपला, तर भरपूर लोकांचा चांगल्या लेवलचा प्रतिसाद मिळत आहे आपल्याला आतापर्यंत.
बर, याच्यासाठी कुठली फीज वगैरे आकारणी होती का?
नाही, आपल्याकडनं आपण साहेबांकडनं आपल्याला परिपूर्णपणे मोफत मार्गदर्शन, शाही गोल्डकडनं हे परिपूर्णतः मोफत मार्गदर्शन आहे.
बर, अशा पद्धतीने आहे. साहेब आपलं काय?
माझं जेम स्टोनचं आहे, मी जेम स्टोन सप्लायर आहे.
बर. बर, हे खडे सगळे तुम्ही सप्लाय केले?
म्हणजे सगळे हां सगळे कडे सप्लाय मी करतो.
बर,
त्यातून सगळे सिलोनचे, बँकॉकचे, मंडले जमानचे सगळे स्टोन आपण सप्लाय करतो.
म्हणजे तुम्ही थोडक्यात हिऱ्याचे व्यापारी आहे. आम्ही पिक्चर मध्ये बघतो जुने.
हिरेचे व्यापार.
हिऱ्याचे व्यापारी, त्या टाईप तुम्ही व्यापारी आहात.
हिऱ्याचे व्यापारी. हा,
हा,
आपले एस के जेम्स म्हणून फॉर्म आहे.
या खड्याची किंमती लय मोठ्या असतील हो.
हो, भरपूर आहेत.
बर.
बारा हजार रुपये कॅरेट पासून स्टार्ट होतो. सिलोनचा खडा बारा हजार रुपये कॅरेट पासून पंचेचाळीस हजार रुपये कॅरेट पर्यंत अवेलेबल आहेत.
हा
आणि बँकॉक साडेबाराशे रुपये पासून साडेसहा हजार रुपये कॅरेट पर्यंत अवेलेबल आहे.
गुरुजी, दर कमी जास्त आहे खड्यांचा, मग त्याचे काय इफेक्ट काय कमी जास्त होऊ शकतो का?
नाही, इफेक्ट म्हटलं तर कसं असतं, आता शेवटी ते शिलाँग जसं की ते म्हटले, शिलाँग म्हटलं तर नॅचरल माध्यमातून आणि बँकॉक म्हटलं तर ते थर्मल प्रोसेस केलेलं आहे.
बर.
असं नाही की त्याचा रिझल्ट मिळत नाही, पण कसं असतं, पारदर्शी जेवढा असेल तेवढा चांगला जेवढा तेवढा जलद गतीने रिझल्ट असतो.
बर. हा. हा.
शिलाँग शक्यतो शिलाँग पण घेऊ शकतात, बँकॉक पण घेऊ शकतात, रिझल्ट दोन्हीकडने आहे.
बर.
पण कसं असतं, प्रत्येक जीवनामध्ये ते डिग्री आणि त्या दशा कुठली आहे ते माध्यमातून ते ठरवलं जातं, त्यानुसार आपण सगळे सजेस्ट करतो.
हा. बर, म्हणजे चालू परिस्थितीवर पण काय गोष्टी अवलंबून आहेत, म्हणजे त्याची परिस्थिती असेल तर तो दुसरा पडला बँक पाहून.
हो, असं नाहीये स्टार्टिंगला जर कुणी बँकॉक वापरला त्यांना चांगला रिझल्ट मिळाला तर ते शिलाँगमध्ये पण वापस नंतर परिवर्तन करू शकतात.
हा, म्हणजे रिझल्ट वरती डिपेंड आहे बऱ्याच गोष्टी. हम्म. आणि आता आपल्यासोबत शाही गोल्डचे मालक आहेत, यांनी एकंदरीत तुम्ही हा पूर्ण कार्यक्रमाचं आयोजन केले, म्हणजे कुठल्या हेतून कार्यक्रमाचं आयोजन केले, काय वाटलं?
Pandharpur मध्ये तितकं पोटेन्शियल आहे. लोक विश्वासानं आमच्याकडे येतात, त्या विश्वासाला आम्ही एवढ्या दिवस पात्र ठरलेलो आहे.
इकडे हा.
तर नवीन काहीतरी पंढरपूरकरांच्या सेवेत चालू करायचं ह्या हेतून आम्ही ते चालू केलेलं आहे.
हा. बर.
आणि गेल्या वर्षी आम्ही एक्झिबिशन घेतलं, त्यातून आम्हाला चांगला रिस्पॉन्स भेटला, प्लस लोकांनाही चांगला रिझल्ट आला आहे.
हम्म. बर. हा.
तर लोकांच्या पुन्हा एकदा मागणी आली की ह्या वर्षी पण तुम्ही एक्झिबिशन घ्यायला पाहिजे, तर लोकांच्या सेवेसाठीच आपण घेतलेलं आहे.
बर. हा.
आणि हे पाच दिवस आपण डायरेक्ट कंपनी टू कस्टमर असा माल प्रोव्हाइड करतो.
हा. हा.
त्याच्यामध्ये आमचं कोणत्याही प्रकारचं मार्जिन किंवा ज्योतिषांची फी वगैरे आम्ही कोणतेही काही घेत नाही.
बर.
लोकांच्या सेवेसाठीच.
आज दुसरा दिवस आहे, कसं वाटतंय, कस्टमरच्या भावना काय आहेत?
छान रिस्पॉन्स आहे, पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे आणि लोकांच्या म्हणजे अडचणी दूर होतात या माध्यमातून.
हा. हा. हम्म, हम्म.
लोकांना प्रत्येकाला आयुष्यात काम करत असताना वेगवेगळ्या समस्या, त्याच्यावर कुठेतरी उपाय मिळतो आमच्या माध्यमातून, याचा आनंद आहे.
हम्म. हम्म. आनंद वाटतो. हा, म्हणजे कुठेतरी म्हणजे एखादं कस्टमर असेल ते आपल्या चांगल्या मार्गाला जाऊन योग्य ते मार्गदर्शन योग्य वेळी व्हावं. पहिल्यांदाच तुम्ही अ, जो, जोशी साहेबांना बोलवले, काय वाटतंय, त्यांनाच का बोलवलं?
त्यांचा ह्या क्षेत्रातला अनुभव आणि अभ्यास फार मोठा आहे आणि दीर्घकाळ राहिलेला आहे.
हम्म.
त्यांच्याबद्दल आम्ही म्हणजे बऱ्याच लोकांकडून असं माहिती घेऊन चौकशी करून निर्णय घेतला, ऐकलेलं होतं.
किंवा ऐकलं होतं. हा. हम्म. हम्म.
तर चांगला म्हणजे त्यांचा अभ्यास आहे या क्षेत्रातला, त्यामुळे लोकांना योग्य ते सोल्युशन मिळेल याच्यासाठीच आम्ही त्यांना बोलवलं.
बर. अजूनही अठरा तारखेपर्यंत हा कार्यक्रम चालणार आहे. ज्योतिषांचं मोफत मार्गदर्शन सुद्धा मिळणार आहे. त्यासोबत रत्न खडे सुद्धा उपलब्ध आहेत. हे अं, तुम्हाला विचारायचं आहे, खडे कोणत्या अंगठीमध्ये, म्हणजे काय जण चांदी घालतात, पितळ, सोनं, ते कसं असतं बरं काही?
कसे असतात, प्रत्येक रत्नाला एक वेगवेगळ्या धातूचं हे दिलेलं आहे.
बर.
जसं की आता आपण म्हणतो की माणिक खडा आहे.
हा.
माणिक म्हटलं तर राजाचा खडा, राजाला नेहमी सोन्यामध्येच ठेवणं गरजेचं आहे.
हा.
पण काही जणांचं जर बजेट नसेल तर ते चांदीत वापरू शकतात. कालनं सोन्याची एक लेअर लावली किंवा डंक मारला तर ते त्या माध्यमातून. आता दुसरी गोष्ट म्हटलं तर आपलं मुंगा आहे.
हा.
मुंगा रत्न हा आपण म्हणतो की सोन्यामध्ये पण धारण, पण तांब्यामध्ये धारण केला तर त्याचा आणखी चांगला प्रभाव आहे.
हम्म.
माणिक आपला पन्ना रत्न झाला, पन्ना हा चांदीमध्ये वापरला तरी चांगल्या प्रमाणात रिझल्ट देऊ शकतो. पण मनुष्याचं कसं, जसं बजेट वाढलं, रत्नांनी रिझल्ट देत लोक काय करतात, मला रिझल्ट देतो, पैसा येतो मग मी सोन्यात बनवणार, ते ते बदलून देतात.
हा.
पण ते रिझल्ट दिला ते ऑटोमॅटिकली लोकांची सोच ही बदलत जाते.
बरोबर आहे.
पण कसं असतं, ज्यांना आता शक्य नाहीये की बाबा माझ्याकडे आता पैसे कमी आहेत तर मी स्टोन घेतो, चांदीत बनवतो, पण नंतर ते स्टोनचा रिझल्ट लोक स्वतःहून ते सोन्यामध्ये कन्वर्ट करून घेतात.
हा.
आणि आम्ही पण सांगताना सजेस्ट करतो की बाबा कुठला रत्न आहे आणि कुठला सोन्यात घालायचा आणि कुठला चांदीत घालायचा, परिपूर्णता सगळ्या गोष्टी आम्ही ते सांगत असतो.
म्हणजे डबल. हा. बर. अजूनही तीन चार दिवस आहेत आपला इव्हेंट संपण्यासाठी. काय नागरिकांना काय आवाहन कराल?
आव्हान म्हणजे असंच राहील की तुम्हाला एक्झिबिशन संपल्यानंतर एक पाच टक्के मार्जिनवरती आम्ही जे खडे विकणार आहे ते पाच टक्के लेसमध्ये, डिस्काउंटमध्ये तुम्हाला आत्ता मिळणार आहे बुधवारपर्यंत.
हा. हम्म. बर. हम्म.
आणि बुधवारनंतर ज्योतिषी सल्लाही तुम्हाला फोन कॉलवरती घ्यावा लागणार आहे. आता तुम्ही जसं काकांना फेस टू फेस भेटून तुमच्या विविध समस्या सांगून मार्गदर्शन घेऊ शकता, तसं बुधवारनंतर होणार नाही.
बर. आम्ही समजून. हम्म. बरोबर.
त्यामुळे लोकांनी जास्तीत जास्त याचा फायदा घ्यावा.
हम्म. म्हणजे बुधवारपर्यंत हे एक्झिबिशन चालणार आहे आणि या ठिकाणी काकांचं मोफत मार्गदर्शन सुद्धा मिळणार आहे आणि खड्यामध्ये पण सवलत आहे.
सवलत.
नंतर दोन्ही दर वाढणार आहेत, म्हणजे काकांचा दर वाढणार आहे आणि खड्यांचाही दर वाढणार आहे. त्यामुळं लवकरात लवकर यावं, पंढरपूरकरांनी यावं, अं, उपनगरातील नागरिकांनी यावं असं शाही गोल्डच्या वतीनं आवाहन करण्यात आलेलं आहे. धन्यवाद.
धन्यवाद.